सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या Mumbai नाका परिसरात चालत्या कारला अचानक आग लागल्यानं थरारक दृश्य पाहायला मिळालंय. कारमधून धूर येत असल्याचं आल्यानंतर कारमधील दोघेजण वेळीच बाहेर पडले आणि मोठी दुर्घटना टळली आहे. Mumbai नाका परिसरात दुपारच्या वेळेस अचानक चालत्या कारनं पेट घेतला. कारमधून धूर निघताना पाहताच प्रवासी तात्काळ बाहेर पडले. नागरिकांनी पाणी टाकून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलाय, तर सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. नागरिकांच्या मदतीनं आणि अग्निशमन दलाच्या हस्तक्षेपानं ही आग पूर्णपणे विझवण्यात आली आहे. या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. Mumbai नाका परिसरात बर्निंग कारचा हा थरार जरी क्षणभर नागरिकांसाठी धक्कादायक ठरला असला तरी प्रवाशांच्या प्रसंगावधानामुळे आणि स्थानिकांच्या मदतीमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.